नमस्कार. काल रात्रीपासून म्हणजे सायंकाळपासून 7 पासून संततधार पाऊस सुरू असल्यामुळे वान नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. आपण पाहतायत, वरून चिंचपूरचं पाणी जे आहे ते तांदूळवाडी तलावात येतं. तांदूळवाडीहून त्या सांडव्यातून निघालेलं पाणी हे आवरगावच्या पुलावरती येतं. पुन्हा इथून अंजनडोह आणि पुन्हा परत नागापूरच्या तलावात मिसळतं. तर रात्री या पुरामध्ये दोन घटना घडलेल्या आहेत. काल सायंकाळी 8 वाजता कांबळे नामक व्यक्ती कारमधून जात असताना पुलावरून कारसहित वाहून गेले होते. त्यांचा मृतदेह सकाळी पडला. आणि दुसरी घटना म्हणजे या ठिकाणी आवरगावच्या पुलावरती रात्री 11:30च्या दरम्यान एक रिक्षा घेऊन जात असताना पुराचा अंदाज न आल्यामुळे त्यांच्या रिक्षा हा पुरामध्ये वाहून गेला. रिक्षा आपल्याला सकाळी 9 वाजेच्या दरम्यान सापडला, परंतु लोखंडे नामक जी व्यक्ती होती ती अद्यापपर्यंत सापडलेली नाही. तसंच तहसील संध्याकाळचे 6 वाजलेत, म्हणजे जवळजवळ तो रिक्षा पुरामध्ये वाहून जाऊन 17 ते 18 तास होऊन गेलेत, तरीसुद्धा ती लोखंडे नामक व्यक्ती सापडलेली नाही. तहसील प्रशासनाला अद्यापर्यंत तरी अपयश आलेलं आहे. आपण या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी राम लोखंडे, किल्ले धारूर शहरातील एक नागरिक आणि या ठिकाणी आपण रात्री 10 वाजल्यापासून या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. उपस्थित असण्याचं कारण एवढंच की या ठिकाणाहून आपण पाहत आहात की जी नदी आहे, ही नदी, या नदीला आपण वान नदी म्हणतो आणि या वान नदीचं पाणी हे या ठिकाणी मोठ्या प्रवाहानं चालू होतं आणि प्रवाहानं चालू असल्यामुळं जो लोखंडे नामक व्यक्ती होता, तो लोखंडे नामक व्यक्ती हा ॲटो लावून तो त्या बाजूला थांबलेला होता, परंतु त्याने ॲटो घालण्याचं धाडस या पुरामध्ये केलं नव्हतं. कालांतरानं वेळ वाईट होती आणि वाईट वेळेमुळं त्या ॲटोच्या बाजूचा असणारा ओढा, त्या ओढ्यातलं पाणी त्या ऑटोवर आलं आणि ऑटोवर आल्यामुळं तो प्रवाह त्या ऑटोमध्ये घुसल्यामुळे ऑटो त्याचा तो झोपलेला असताना त्याचा ऑटो हा पाण्यामध्ये पडला आणि पाण्यामध्ये पडल्यामुळे त्याचा अद्यापही आपण या ठिकाणी अजूनही शोध लागलेला नाही. हे शोध लागण्याचं न कारण म्हणजे आम्हाला ॲटो हा 200 फुटावर मिळतो, परंतु जे तहसीलदार साहेब निळे साहेब आहेत यांनी जे बचाव कार्य बीडवरून मागवलं होतं, तर हे बीडवरून मागवलेलं बचाव कार्य आम्हाला सांगत होतं की आम्ही पाण्यामध्ये उतरून त्या व्यक्तीचा शोध घेऊ शकत नाहीत, तर आम्ही फक्त बाहेरून बांधावरूनच बघून, बांधावरच्या बांधावर बघून आम्ही त्याचा शोध घेत आहोत, आम्हाला पाण्यामध्ये जाण्याची परमिशन नाही. मग हे जे तहसीलदार निळे साहेब होते यांना माहिती असायला पाहिजे की तो माणूस पाण्यामध्ये बुडलेला आहे आणि पाण्यामध्ये बुडलेल्या माणसाला बाहेर कसं काढायचं हे बचाव कार्य त्याला माहिती नसावं का?
जर आपण महाराष्ट्र सरकारचे एक सुजाण नागरिक आहात, तालुक्याचे दंडाधिकारी आहात आणि तालुक्याच्या दंडाधिकारी असल्यामुळे आपण प्रथम नागरिक ह्या धारूरचे आहात आणि धारूरचा व्यक्ती हा पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेला असंख्य लोकांनी पाहिला, परंतु त्याला वाचवण्याचं धाडस हे कोणामध्ये नव्हतं, कारण प्रवाह जास्त होता. मी निळे साहेबांना फोनवर वारंवार विचारणा केली असता त्यांना सांगितलं की मी आज रजेवर आहे आणि रजेवर असतानाही मी 1 तासामध्ये आवरगावच्या ठिकाणी येतोय. आल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं, विचारल्यानंतर जो बचाव कार्य आलं होतं तर ते बचाव कार्य हे आपल्याला सांगतो की पाण्यात जाऊन त्या माणसाचा शोध घेणारं नव्हतं, तर फायर म्हणजे अग्नी, ज्या ठिकाणी माणूस मरणार आहे किंवा ज्या ठिकाणी जाळ लागलेला असेल त्या ठिकाणी जाऊन यांचं वाचवण्याचं काम होतं. त्यांचं जर पाहिलं तर त्यांना पाण्यामध्ये जाऊन वाचवण्याचं कार्य करता येत नव्हतं. अशा टीमला या निळे साहेबांनी या ठिकाणी पाचारण केलं आणि सतत आम्ही विचारत असता त्यांना आम्हाला ढकलून देण्याचं काम केलं, आम्हाला न्याय देण्याचं काम केलं नाही. आणि हाच न्याय मी आपल्या सर्वांना मागतो, महाराष्ट्र सरकारला मागतो. मी वारंवार तुम्हाला हेच सांगतोय की मी आतापर्यंत या ठिकाणी थांबलो तर मी आदरणीय पंकजाताई मुंडे यांना देखील या ठिकाणी त्यांच्या PAशी बोललो, त्यांनी तहसीलदार साहेबांना फोन लावला आणि फोन लावल्यानंतरही त्यांनी या ठिकाणावर थांबण्यापेक्षा त्यांनी या ठिकाणाहून पळ काढण्याचं काम केलं आणि हा पळ काढण्याच्या कामाला नक्कीच धारूरमधली जनता त्यांना आज जबाब विचारेल. मी आता या ठिकाणाहून जातोय, परंतु माझे नातेवाईक आणि माझे जे काही समाज बांधव आहेत, जे माझे बाहेर समाजातले मित्र आहेत, यांना मी घेऊन तहसीलदारकडे जातोय आणि मी तहसीलदारला त्या ठिकाणी जाऊन न्याय मागतोय. जोपर्यंत आमचा नातेवाईक आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही या प्रशासनाला स्वस्थ बसू देणार नाही, ही माझी या प्रशासनाला विनंती आहे. आणि विनंती वजा मी यांना अजूनही सांगतोय की आमच्या नातेवाईकाचा शोध हा आपण फायर ब्रिगेडच्या माध्यमातून न घेता जे कोणी जलतरणपटू असतील, जे कोणी पाण्यामध्ये जाऊन त्याला वाचवणारे असतील, अजूनही आम्हाला माहीत नाही की आमचा नातेवाईक मेलाय की जिवंत आहे. आणि आपण जिवंत माणसासाठी जर काम करत असाल तर आमचा भाऊ आज पण या ठिकाणी जिवंत आहे असं आम्हाला वाटतंय. आपण याचा बचाव करावा आणि याचा बचाव कार्यामार्फत आपण आम्हाला न्याय द्यावा, एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो. आता मी या ठिकाणावरून तहसील कार्यालय या ठिकाणी जात आहेत, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
ऑटो तिकडून गेला हो, हे उभा राहिले.